तालुक्यातील आरग गावात चाकूसारख्या धारदार हत्याराने हल्ला करून तरुणाला गंभीर जखमी करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीची पत्नी, आई वडील आणि भावालाही मारहाण करण्यात आल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. ही घटना आरग येथील बिरोबा माळ भागात सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. जखमी ज्ञानदेव गवंजा पवार वय पंचवीस राहणार आरग याने दिलेल्या फिर्यादीवरून जानवर पोटऱ्या पवार, अनिल पोटऱ्या पवार आणि पोटऱ्या लसमाप्पा पवार सर्व राहणार आरग या तिघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जखमी आणि आरोपी हे एकाच गावातील व आप्त संबंधातील आहेत. ज्ञानदेव पवार याच्या घरासमोर वाद झाला. तुझ्या बायकोने आम्हाला तुम्ही दारू पिऊन का आला आहेस असे विचारले. या कारणावरून जानवर पोटऱ्या पवार याने हातातील लोखंडी भाल्याने ज्ञानदेव पवार यांच्या डोक्यावर, उजव्या हातावर वार करून जखमी केले. दरम्यान फिर्यादीचा भाऊ काकड्या, आई पाणेलबाई, पत्नी शबाना आणि वडील गवंजा यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. शिवेगाळ व दमदाटी केल्याचेही फिर्यादीत नमूद आहे. पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.